नमस्कार, मी धनश्री, धनश्रीच्या किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना मोमोज बनवणार आहोत, अगदी बाहेर मिळतात ना तसे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. बाहेर शक्यतो मोमोजचं बाहेरचं आवरण आहे ना हे मैद्याचंच असतं, म्हणून मग आपण इथे मैदाच घेतलेला आहे. अगदी थोडंसं मीठ टाकणार आहे आणि ना ह्याच्यात आपण तेल वगैरे काही लाव टाकणार नाही आहोत, डायरेक्ट फक्त पाणी घेऊन मळणार आहोत. अशा प्रकारे मळलं ना की आवरण आहे ना बाहेरचं खूप पातळ होतं, नाहीतर शक्यतो घरी आपण बनवतो ना तर आपलं आवरण खूप असं जाडसर होतं आणि मग ना असं ते बाहेरसारखी फील येत नाही. तर नक्की अशा प्रकारे करून बघा. पीठ मळताना ना खूप अगदी असं हाताने मळून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स झालंय. आता इथे फक्त ना हे असं मर्दून मर्दून घ्यायचंय, हे चार पाच मिनिटं तरी ना असं छान मर्दून घ्यायचंय. तीन चार मिनिटं झाले, छान आहे ना आपण असं मर्दून मर्दून घेतलंय. आता हा गोळा आहे ना झाकून ठेवून द्यायचा आहे. आता इथे ना आपण मोमोजच्या आतलं स्टफिंग साठी मी इथे काय काय घेतले तुम्हाला दाखवते. कोबी घेतला होता थोडासा म्हणून मी तो घेतलाय. सिमला मिरची आहे, गाजर आहे, हे बारीक बारीक चिरून घेतले मी, हे गाजर किसून घेतले, बारीक एकदम कांदा चिरून घेतलाय. जर एकदम बारीक करता येत नसेल ना तर तुम्ही चॉपरमध्ये बारीक करू शकता. एक मिरची घेतली आहे मी मोठी आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, मोठ्या आहेत म्हणून मी अगदी चारच घेतल्यात. आणि ना इथे सोयाबीन चंक्स आहेत, तर हे लहान असतात ना त्यातले आहेत, ह्याच्यामध्ये मोठी साईज पण मिळते, पण मी ही लहान साईज घेतलेली आहे. आपण आहे ना हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे, हे फक्त आपण चॉपरला बारीक करून घेणार आहोत. एक अर्धा तास झाला मी हे पाण्यामध्ये इथे टाकून ठेवलेलं होतं. तर आपण मिरची पण बारीक करून घेऊया आणि लसूण पण टाकणार आहे. त्याचबरोबर इथे कोबी आहे ना माझ्याकडनं थोडा मोठा कापला गेलाय, तर मी हा पण थोडा टाकते, चॉप करून घेऊया. आणि हे झालं ना की हे सोयाबीन मी पुन्हा बारीक करून घेणार आहे, सोयाबीन, लसूण आणि थोडासा कोबी इथे आपण बारीक करून घेतलेला आहे. मी इथे बटर टाकले थोडं. सगळ्या भाज्या आहेत ना आपण ह्याच्यात थोड्याशा अगदी परतून घेणार आहोत, अगदी शिजवायच्या नाही आहेत कारण सगळ्या अगदी बारीक केलेल्या आहेत. हे तापलं ना बटर की आपण हे टाकून घेणार आहोत.
हे चांगलं ना मिक्स करून घ्यायचं. अगदी चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. त्याचबरोबर इथे ना सोया सॉस आहे डार्क, तो एक चमचा टाकायचा आहे. चिली सॉस आहे हा मी एक चमचा टाकणार आहे. थोडं पिझ्झा सीझनिंग आहे हे टाकते. ते ना गॅस फास्ट ठेवलाय. फास्ट गॅसवर आपण फक्त एक दोन मिनिटं त्या भाज्या परतून घेणार आहोत. खूप काही अशा आपल्याला शिजवायच्या नाही आहेत त्या. इथे काळी मिरी पावडर वगैरे टाकली तरी चालेल, पण मी याच्यात आहे ना मिरची टाकली आहे ना, तर ते खूप स्पायसी होईल, मुलगा माझा खाणार नाही, म्हणून मग मी ते नाही टाकत आहे. किंवा पेरी पेरी मसाला वगैरे टाकला ना तरी चालेल. दोन मिनटं आपण ठेवून घेऊया. इथे ना एक दीड मिनटं झालेलं आहे. मी इथे गॅस बंद करून टाकणार आहे. ह्याच्यात जे ओलसरपणा आहे ना तो आपल्याला पूर्ण घालवायचा नाही आहे, ते खूप असं ड्राय होतं मग. ह्याच्यात थोडा ओलसरपणा आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. आता हे आपण गार होण्यासाठी ठेवून घेऊया. इथे एक छोटी कढई ठेवली आहे मी. आपण मोमोज बरोबर खाण्यासाठी ना इथे टोमॅटोची चटणी बनवणार आहोत लाल. तर इथे मी दोन टोमॅटो टाकते, एक कांदा घेतलाय, तर इथे लसणाच्या पाकळ्या आहेत आणि ह्या बेडगी मिरच्या आहेत. अगदी थोडं ना याला बॉईल आणून घेऊया. हे मिश्रण आहे ना थंड होण्यासाठी मी हे एका ताटात काढून घेते, म्हणजे ते पटकन थंड होईल. इथे ना तीन चार मिनटं झालेत, छान त्याला उकळ आली आहे. इथे मी एक चमचा ना कॉर्नफ्लॉवर घेतले आणि ह्याच्यात पाणी टाकून याची पातळ पेस्ट करून घेतली आहे. ही पेस्ट आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आता इथे गॅस बंद करून टाकायचा आहे. आपण हे थंड करून आहे ना मिक्सरला फिरवून घेऊया. आपलं मिश्रण पण हे थंड झालेलं आहे. ह्याच्यातला थोडासा गोळा आपण आहे ना एक मोठी पोळी लाटणार आहोत आणि नंतर मग असे ग्लास वगैरे असेल ना त्याच्याने असं छाप पाडून मग गोल करणार आहोत, म्हणजे एकसारखे येतात. खूप पातळ नाही लाटायचं आणि खूप जाड नाही ठेवायचं. इथे आपण मोठी पोळी बनवून घेतली. आता इथे मी एक ग्लासाच्या साहाय्याने ना छाप पाडते. माझ्या वाटीला ना असं धार नाहीये, ग्लासाला आहे म्हणून मी ग्लास घेतलाय. एका वेळेला इथे माझे पाच झालेत. परत इथे ठेवली ना की लाटायला नाही जमत. आपण आहे ना हे काढून घेऊया परातीत आणि बाकीचे पण करून घेऊया. इथे मी ना सगळं लाटून घेतलेलं आहे. आता आपण हे स्टफिंग भरून घेऊया. हे अशा प्रकारे मी बनवून घेते. तुम्हाला जे शेप आवडत असेल ना तुम्ही त्या शेपमध्ये बनवलं तरी चालेल.
अशा प्रकारे आपण आहे ना हे सगळे भरून घेऊया. आता इथे ना आपले मोमोज सगळे मी भरून घेतलेले आहेत आणि इथे स्टीम होण्यासाठी इथे पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता या मोमोजला ना वरून आपण तेल लावून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं लावायचं आहे. सगळे मोमोज झालेत भरून, पण हे एका वेळेला राहणार नाही म्हणून मग मी दोन बॅचमध्ये करणार आहे. हे आपण दहा ते बारा मिनिटासाठी ठेवून घेऊया. इथे ना आपलं चटणीचं हे बॅटर पण आहे ना थंड झालेलं आहे, हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे, ती थोडी साखर आहे आणि हे पिझ्झा सीझनिंगचं आहे ना हे थोडंसं टाकून घेते मी, एक अर्धा चमचा टाकलं. आता मिक्सरला फिरवून घेऊया. चटणी वाटून झालेली आहे. कलर किती सुंदर आलाय ना, रेड मस्त पैकी छान आलाय आणि स्मेल पण खूप छान येतो. याच्यावर थोडी कोथिंबीर टाकूया आपण. ही पूर्ण चटणी ह्या वाटीत राहणार नाही म्हणून मग ही बाकीची मी वेगळ्या वाटीत काढून घेते. स्मेल पण एवढा सुंदर येतो ना, आपण ते पिझ्झा सीझनिंग टाकलंय तर. बारा तेरा मिनटं झालेली आहेत, गॅस बंद करून टाकूया. आपले मोमोज झालेले आहेत, बघू शकता मस्तपैकी शिजलेत आणि छान. त्याच्यावर ना मी मॅगी मसाला टाकलाय. तुमच्याकडे जर पेरी पेरी असेल ना तर तो टाकला तरी चालेल, तो पण छान लागतो, टेस्टी एकदम. माझ्याकडचा संपलाय म्हणून मी इथे मॅगी मसाला टाकलाय. इथे आपले मोमोज आणि टोमॅटोची चटणी रेडी आहे, बघू शकता खूप छान दिसत आहेत. आणि तुम्हाला मी एक फोडून दाखवते. वरची जी कवर आहे ना मैद्याचं ते पण एवढं सॉफ्ट झालं आहे ना, खूप छान असं मस्त झालं आहे एकदम. नक्की ट्राय करा, मुलांचा आवडता पदार्थ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.